कोल्हापुरात रंगला जागतिक महिला दिनाचा तीन दिवसीय अनोखा सोहळा. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कोल्हापुरात झालेला महिला दिनाचा तीन दिवसीय सोहळा शहरात चर्चेचा विषय ठरला. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आझमभाई जमादार यांच्या पुढाकाराने साईक्स एक्सटेन्शन परिसरातील खाडे बिल्डिंग आवारात जागतिक महिला दिनानिमित्त बचत गटाच्या महिला भगिनींनी बनवलेल्या गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री, कर्तृत्ववान महिला भगिनींचा मान सन्मान सोहळा, महिला भगिनींनी बनवलेल्या चविष्ट आणि रुचकर खाद्यपदार्थांची विक्री, स्पॉट गेम्ससह रंगलेले विविध करमणुकीचे कार्यक्रम यामुळे हा तीन दिवसीय सोहळा लक्षवेधी ठरला. सहारा महिला सहकारी सेवा संस्था, महालक्ष्मी सखी महिला सहकारी संस्था आणि जायंटस ग्रुप ऑफ कोल्हापूर शिवरागिनी यांच्या संयुक्त सहभागाने झालेल्या या उपक्रमाच्या माध्यमातून बचत गटाच्या महिला भगिनींना त्यांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी मोलाची मदत लाभली. या तीन दिवसीय कार्यक्रमादरम्यान आझमभाई जमादार यांच्या पुढाकाराने पंतप्रधान आयुष्यमान आरोग्य योजना कार्ड नोंदणी, आभा कार्ड नोंदणी, विश्वकर्मा योजना नोंदणी, संजय गांधी निराधार योजना नोंदणी आणि आधार कार्ड अपडेट शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास आठशेहून अधिक महिला भगिनींनी याचा लाभ घेतला. दहा मार्च रोजी सायंकाळी महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ झाला. मीना शिंदे यांच्या कुशल संयोजनाखाली महिला भगिनींसाठी स्पॉट गेम्स, झिम्मा फुगडी, नृत्याविष्कार, गीत गायन असा बहारदार करमणुकीचा कार्यक्रम झाला. महिला भगिनींनी बेधुंद नृत्याचा मनमुराद आनंद लुटत हा सोहळा संस्मरणीय बनवला. सायंकाळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या उद्योजिका, सामाजिक कार्यकर्त्या, विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी ठरलेल्या विद्यार्थिनी, बचत गटाच्या प्रणेत्या आणि बचत गटाच्या माध्यमातून यशस्वी ठरलेल्या महिलांचा आझमबाई जमादार, सौ जस्मिन जमादार, सौ संगीताताई खाडे, सौ रुपाली तोडकर, सौ पद्मजा गुहागरकर, सौ रेखा राजगुरू, ज्योती सरनाईक, स्मिता गायकवाड, तेजस्विनी पार्टे, अपेक्षा नागोसे, दीपाली दळवी, स्मिता गायकवाड आदी मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन श्रीमती छाया साळुंके यांनी केलं. उपक्रमास्थळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राज्य कार्यकारिणी सदस्य महेश जाधव, माजी जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य कुमारी गायत्री राऊत आदी मान्यवरांनी भेट देऊन महिला भगिनींना प्रोत्साहित केलं. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी ज्योती सरनाईक, स्मिता गायकवाड, अपेक्षा नागोसे, दीपाली दळवी, मनीषा गिलबिले, छाया पाटील, श्यामली भाकरे, रसिका देसाई, मनीषा इंगवले, नीता कारंडे, प्रमोदिनी हार्डीकर, रुपाली तोडकर खाडे, पूजा भोसले, मीना शिंदे, नीता लाड, शीतल पंदारे, चंद्रकला सिदनेर्ली, प्राजक्ता प्रधान, संगीता मिरजकर, गीता बेलेकर, श्वेता गायकवाड, श्रीमती सुषमा गर्दे, रेखा राजगुरू, वैशाली चौगले आदींनी परिश्रम घेतले. News Shahi कोल्हापूरसाठी विशेष प्रतिनिधी नवाब शेख, महाराष्ट्र राज्य.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त News Shahi कोल्हापूरवरच.